संभाजीनगरहून आलेले.
संभाजीनगर.
हा, 75,000 सांगितले,
हा हा,
बरं,
50,000 लागलेले जोडीला. मागू द्या, कमी मागणारा घेतो
50,000 लागलेले. हा,
आदत बछड आहेत मित्रांनो, एकदम प्लेन आहे, चिकने चटक आहेत.
आणि आपण देणार आहे बोनीच्या टायमाला. सारखे धरा बेटांना वासर, एक सारखे धरा.
अप अप.
चला, जोडीचा व्यवहार आहे, एकच मिनिटात व्यवहार होणार आहे. आपल्याकडे व्यवहाराला टाइम नाही आणि गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही.
अजिबात नाही.
नाही,
वापस नाही.
नमस्कार नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
नितेश भाऊ बारबेले.
सांगा त्यांना नाव सांगा.
नाव सांगा आपलं.
नितेश भाऊ बारबेले, छत्रपती संभाजीनगर.
कुठले? बरोबर.
या गोऱ्यांचा व्यवहार आहे, व्यवहार एकदम जवळ आलेला आहे.
हो,
दादा जाऊ द्या 71ला.
नाही नाही.
हात सोडा तुम्ही, हात सोडा. बरं, किती रुपयाला घेता?
सांगितले शेट.
अपरा.
कामाचे नाही शेट, गेलं गेलं.
कामाचे देऊ का?
नाही, कामाचे नाही.
नाही, कामाचे देऊ का? हा, कामाचे बी आपल्याकडं.
वासरे बघा दादा, रामश्याम वासरे.
त्याच्यामुळेच काढून
एक नंबर आहे.
हो बरोबर.
तुमच्या नावावर आलो ना, एक महिन्यापासून कॉल चालू होता तुम्हाला बार बार.
मग ठेप्यावर बोनीस टायमाला व्यवस्थित मागा, ठेप्यावर वापस नाही इथे गिरेक. ठेप्यावर मागितल्यावर वापस नाही. हे वासरू ना एक 33,000ला मागू राहिले.
बोला मागा, बोनी करायची आपल्याला.
कितीला?
33,000.
33,000ला एक मागू राहिले. या तिकडे पुढं वासरू बघा, लई सुपर वासरू आहे हो, एक
एक नंबर आहे.
एकच नंबर क्वालिटी, सुपर क्वालिटी.
नंबर वासरू आहे. आणि ते आपल्या नावावर राहिले, देऊन टाकू, वापस नाही, वापस पाठवायचंच नाही आपण.
बरोबर, 100% वापस नाही.
फक्त ठेप्यावर बोला, वापस नाही, नाही तर नाही औषध
नाही.
नाही भवनी करायची.
नाही.
बोला ठेप्यानं, बोला दादा.
पप्पू दादा नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आले नाही.
या इकडे, या इकडे या, चला.
हे वासर मात्र मित्रांनो.
या वासराचा व्यवहार चालू आहे.
फिरवा दादा.
बरोबर.
50,000 लागलेले, फायनल 71,000 सांगितलेले.
50,000
व्यवहार एकदम जवळ आहे आणि व्यवहार होणार आहे बोनस टायमाला.
100%.
100%.
100% व्यवहार होणार आहे, आपण त्यांना देणार आहे.
बोनी करायची आपल्याला.
हा, ए जोड नको टाकू, जोड टाकू नको, असू दे. बोला बरं, बोलता का? ए एक एक वासरू घेत रे पुढं. राहू द्या, तुम्ही राहू द्या बापूदा, एक एक राहू दे पुढे.
या पुढे का करंट आहे पुढं.
चला चला चला,
फुलकरण वासरू आहे.
थांबा थांबा.
या पुढं,
या बापू दादा, आनंद करा.
पप्पू दादा पुढे घ्या.
ये इकडं, ये पुढं, ये तिकडे घे त्यांना.
क्वालिटी पाहिजे एकदम खतरनाक.
चल.
जोरदार वस्तू आहे,
बांध तिकडं,
रामश्याम बघा दादा,
एक नंबर
एक नंबर आहे ना.
वासरे म्हणजे वासरे दादा, एकच नंबर आहे.
वस्तू आहे पप्पू दादा. बघा पप्पू दादा इकडे बघा.
तिकडे घ्या, तिकडं.
मागणी झाली त्यांची 55,000ची.
हा
ए
बरं, व्यवहार चालू आहे, 100% व्यवहार होणार आहे
हे चालू आहे यावर.
जा तिकडं.
यांचा.
चला या दादा इकडे,
ए बाबा, तू तिकडे जा की पाहिजे त्यांना गिऱ्हाईक अन्याय करण्याला.
या दादा इकडे या. दादा बोला, या इकडे.
पुढे या.
बोललो ना.
हा, बोला ना, बोला.
नाही, किती लोक अपेक्षा होती?
दादा, तुम्ही काय सांगितलं? ठेपा द्या तुम्ही पण.
71.
तुम्ही केलं ना. मागू द्या, मागू द्या. कमी मागणार रजावर होतो दादा. ठेपा द्या तुम्ही.
हातवर हातल्यान बोला, बोलत चाला. एक नंबरला गाडी वाजत नाही.
नंबरला गाडी वाजत नाही साहेब, पण मग आता गाडी बी मग भरायला पाहिजे ना.
वस्तू चांगली आहे दादा, दादा वस्तू चांगली आहे. मला पाहून देऊ नका पैसे, मला पाहून देऊ नका, वस्तूला पाहून पैसे द्या. बघा विकी दादा, जरा कॅमेरा मारा इकडं बघा.
एक नंबर गोर आहेत ना.
जवळदार, बस बस बस, सोडू नको वासरा. बघा वासरांचा रुबा, गोम का बट्टा का भोवरा आहे का कुठं काही?
नाही, अजिबात नाही.
काहीच नाहीये, एकदम निकूप वासर आहे.
एक नंबर आता.
50,000 लागलेले आणि 71,000 सांगितलेले.
बरोबर.
इकडे तिकडे करून होणार आहे.
देऊन टाकायचं आपल्याला, बोनी करायची.
हा, बोवणी करायची आहे, व्यवहार होणार आहे,
दादा,
100%.
मी काय म्हणतो,
व्यवहार होणार आहे.
सकाळचा टाइम कुठे गेले आपले भाऊ? बोला त्यांचे. या इकडे भाऊ.
6-7 हजार भाडं आहे आम्हाला एवढं भाडा.
नाही भाडा आहे ना, प्रत्येकाला भाडा आहे ना, भाडा प्रत्येकाला.
ये तू बाकडा आहे, 51,000 यावर करा बा.
काही हरकत नाही, मागू द्या, किती कमी मागू द्या, कमी मागणारच घेतो दादा.
मागू द्या, करा करा बा, भाडे नावावर आले ते.
हां,
6,000 भाडं आहे.
हो हो,
51,000 लागलेले, 51.
51 लागलेले आहेत.
51,000 रुपये मागू द्या, मागू द्या.
51,000 लागले.
बरं,
बरं,
अनवर शेठ,
करा बा.
नमस्कार नमस्कार दादा.
अडगाव कसं अडगाव.
असं झाड हो हो हो.
असं आहे का?
बरं का सेठ, करा यार 51,000.
हा,
आमच्या भागात पहिली जोड झाली तुमच्या नावावर येईल. आम्ही एक महिना
65,000
ते पा द्या हो सेठ तुम्ही.
नाही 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 ना, त्याच्यावर नका.
असं घ्या हो, घेऊन टाका, घेऊन टाका दादा,
नाही ना, नाही ना, भाड्याला येईल.
वासरे बी
नाही नाही नाही,
वासरे घ्या.
बघा तुम्ही, वासरे बी बघा
तुम्ही सांगू का?
मी शेतकरीच्या विनंत्या करतो, घ्या.
तुम्ही.
ऐका ना तुम्ही, रात्री 8 वाजता भिजत निघलेलो आम्ही तुमच्या नावावर केवळ.
भिजत निघले ना, भिजाचं कष्टाचं फळ तुम्हाला मिळणार आहे.
हा. अरे एक
शेठ, काहीतरी करून टाका.
हा,
महिन्यापासून फोन आहे त्यांचा.
तुम्ही ऐका ऐका तुम्ही, मी सांगतो तर.
शेठ, एक महिन्यापासून फोन आहे ना. नाही.
असं आहे का?
हो, महिन्यापासून फोन चालू आहे सेठ, बरं का, महिन्यापासून.
हो, नाही त्याच्यावर नाही. आणि एक 8 वाजेपासून भिजत निघलेलो तुमच्या नावावर, इथे येऊन 7 ला मग झोपलेलो आतापर्यंत.
त्या साईडले मालिकारा पंप आपले तेचले.
मी काय म्हणतो शेठ,
हा हा,
आणि वासरे पुढे वळ.
काहीतरी करून टाका.
नाही
नाही हो, वासर नका करू ना,
नाही नाही, त्याच्यावर त्याच्यावर
हालायचं काम नाही, मी सांगतो.
अरे
काहीतरी करून टाका.
55
वासरे घे ना पुढे थांबा.
तुम्हाला माहिती किती वाजता निघलो?
हो शेठ,
55 100%.
हा ना हो, मग.
आपला अंदाज आहे 55मध्ये व्यवहार होणार आहे.
लागलेले 55
55,000 लागले.
55,000.
लागलेले. व्यवहार एकदम जवळ आहे, व्यवहार एकदम जवळ आहे,
एकदम.
व्यवहार जवळ आहे आणि 100% व्यवहार होणार आहे.
शेठ, मी काय सांगतो तुम्हाला, ते एकदम गरीब पोरगा आहे, करून टाका.
व्यवहार जवळ आहे. 3 गिरेक आहे बरं ना, 3 गिरेक. बरं, सर्वांचं म्हणणं एक करून टाका.
बरोबर आहे.
बरोबर.
55,000 लागलेले, 2-3 गिरेक आहे.
हो,
बरं, फायनल
फायनल 61,000 सांगितले,
1,000.
61.
फायनल 61,000,
बरोबर.
कर भाऊ, कोणी घेणार हा?
61,000 फायनल.
चल भाऊ, कोणी घेणार हा?
एकदम व्यवहार जवळ आहे. हो, आता तिकडे ब्रेक आलेला व्यवहाराला थोडा.
बरं,
हो हो, चला.
हिरा का? बरं, येऊ द्या.
चाल भाऊ, चालाय भाऊ.
चला मोठा व्यापारी.
पुन्हा
सारखाच चालू आहे.
अरे सारखा ना आपण मी
मग
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि व्यवहार एकदम जवळ आहे.
दादा मी काय म्हणतो,
बरोबर.
दादा 2 मिनिटं, त्यांची नोट आहे तोपर्यंत तुमची नोट नाही. इकडे घे
नावावर आले होते करा बुवा यार.
भाड्याचा विचार करा.
आणि महिन्यापासून फोन चालू आहे भाऊचा, एक महिन्यापासून.
दादा. मला शेतकऱ्याची इतकी आवड आहे, मी कधीच गिऱ्हाईकाला वापस पाठवत नाही.
हो हो
बरं द्यायचंय ना थोडं.
गिऱ्हाईक कधीच वापस पाठवत नाही.
करा करा यार.
सांगायला 90-95 आहे,
चल भाऊ या इकडे.
काहीच नाही.
90-95 सांगायला आहे.
90 95 15 त्यांनी ऐकले सगळं, ते खोटं आहे. हे 53,000 वास्त्र द्या, जाऊ द्या.
द्या सेठ आता.
मारा ताप भाडं आहे त्यांना बी.
मागू द्या, मागू द्या, मागू द्या
सेठ करा सेठ, विनंती आहे तुम्हाला सेठ.
एक महिना कंप्लेंट फोन आहे, रात्री बी त्यांचा फोन आला, तुम्हाला दाखवतो वाटलेस.
दादा.
हो, बरोबर आहे.
कोणी 53 ला मागतं, कोणी 55 ला मागतं,
कोणी
हो हो हो,
कोणी 58 ला मागतं, कोणी 40 ला मागतं.
बरोबर आहे.
मागू द्या,
सेठ मी
मागू द्या.
किती कमी मागू द्या.
काय म्हणतोय,
ते मागणारे नाही इथं, ते घेणारे माणसं आहे.
दादा 2 मिनिटं, 2 मिनिटं.
नाही
मागितल्याबद्दल धन्यवाद.
नाही
ही तुमची नोट.
हो सेठ,
हो, द्या, करा शेठ,
करा सल्ला,
नाही हो सेठ,
व्यवहार करा.
करा सल्ला, करू द्या सल्ला,
सकाळी सकाळी करून टाका व्यवहार.
हो सेठ या इकडे.
व्यवहार
सल्ला करू द्या,
अरे
करून टाका सेठ.
सल्ला करू द्या, सल्ला करू द्या,
एक मिनिट.
तिथे घ्या हो तुम्ही, ऐका दिले तर घ्या.
सल्ला करू द्या. घ्या पुढं.
चल हो सेठ या
अ शेठ हे घ्या.
सेठ
इकडे.
1,10,000 सांगितले मग.
नाही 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 या इकडे.
हे वासरं दिले, आता वासरं द्यावं लागतील.
अरे चला चला भाऊ चला इकडे रे.
या हो इकडे.
हे घ्या, हे वासरं द्यावं लागतील तुम्हाला. आता काहीच बोलणं कुठे आहे हो?
एक
बोलू
ए चल दादा इकडे
शब्द बोला आणि
द्या, बोलू द्या,
इकडे चला.
मारा ताप मारा.
मी मारणारा घेतो.
कुठे आहे ते?
फायनल 65,000 सांगितलेले.
बरं.
65 60 ला घेतली ते
65,000.
दादा
वासर. हे वासर ठोकावं लागतील तुम्हाला, काही बोलायचं नाही, काही नाही.
दादा, तुम्हाला ठोका शब्द आहे भाऊचा.
हे 55,000 वासर ठोका.
55
मागू द्या, मागू द्या, मागू द्या.
नाही सेठ आता
आता एक रुपया आणणार नाही, मारा
नाही शेठ, ठोका.
देऊन टाका हो सेठ.
दाब.
अरे दादा धन्यवाद केलं पाहिजे तुमचं.
शेठ, तुमच्या नावावर येईल.
मला घ्यायला भेटले नाही, मला घ्यायला भेटले नाही तर मी देऊ कस काय?
अहो काय धन्यवाद, घ्या.
घ्यायला भेटले नाही देऊ कस काय?
बरं घ्या, आता एक
शेठ,
ठीक आहे, ठीक आहे, मागू द्या.
रुपया नाही आलो.
ठोका ठोका ठोका.
शेठ दिले तर घ्यायचं, तुम्हाला काही करायचं नाही.
होंडा करतो यात कमी ना सर्व. बरं ठीक आहे, 2 मिनिटं फक्त. व्यवहाराला जोडीला 3 गिऱ्हाईक आहे. कोणी 55ला मागतं, कोणी 40ला मागतं. किती
तिसऱ्या आणि दुसऱ्या गिरेकला द्यायला, पहिल्याच गिरेकला वासर द्यायचं,
का हो
या पोरगाला
काहीच बोलायचं नाही.
नावावर आले हो, नावावर आले ते.
द्यायचंय शेठ आपल्याला.
फायनल तुम्हाला पटले घ्या, नाही तर नका घ्या. वास्त्र 61,000ला द्यायचे, 65 सांगायचे.
आता थापण मारावं लागेल. तुम्ही नाही मारले तर मी मारल, तुम्ही नाही मारले तर मी मारल.
हो आणि नावावर आले सेठ, करा यावर.
लय लांबून आले ते, रात्रीचे 8 वाजेपर्यंत संभाजीनगर.
हो हो आता थांबा एक मिनिट दादा, करा यावर.
हो शेठ, काही माणूस किती राहा थोडीफार.
जा 57,000ला द्यावा, जा मारा ताप आता.
घ्या द्या आता मोकळ्या मनान द्या.
तुम्ही शिजारशात, तुम्ही शिजवणार, दुसरा खाऊन जाणार.
यावर
द्या शेठ
हेच
उघडा झाला
57ला.
होणार आहे. आता 2 मिनिटं ऐका, तुम्ही नुसतं इथून हलताच वासर जाऊ राहिले. वासरांना टाइम नाही. मी यांचे काय लाख रुपये सांगितले का हो? का लाख रुपये सांगितले तुम्हाला? पुढे घ्या, लाख रुपये सांगितले का?
हो सेठ, भाडं भाडं आहे त्यांना.
ते खरं सांगून 59ची तर जागेवर खरेदी आहे माझी.
अहो शेठ ते खर्च जाऊ द्या तिकडं,
नाही रे भाऊ
जाऊ द्या थांबा, दिले तर घेऊ तिथं, नाही तर कशाला घ्या.
घे रे पुढे, घे रे वासरं.
सेठ
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
द्या हो शेठ, चला.
एक मिनिट.
नाही हो.
हजार लागलेले. हा, आणि फायनल आपण 61 मला आता ज्यांनी मागितलं ते एक पाच 33,000ला मागू राहिले, एक फोडून 33ला मागू राहिले, काही हरकत नाही, मागू द्या. बघा वासरांना पाहून सर्दी होणार आहे, सर्दी गर्दीला सर्दी.
गेले थोडे.
घ्या, 55ला मोठे मोठे घेता का?
बरोबर.
55ला आहे जोड. आणा इकडे दे रे, हे ते सोडून आणा एक रे दोघं हे घेऊन जा.
क्वालिटी ती पास आहे ना दादा मला.
मारू का ताप?
नका ना. हो शेठ, या इकडं. ये रे, यांना बाजूला घ्या.
ऐ, येस
तुम्हाला आता.
आवडलाय का?
वाच रे.
ए इथं राहू दे उभे ते,
या इकडे. काही बोला तुम्ही, बोल नका, त्याच्यावर घेऊ नका ना.
नाही नाही नाही, त्याच्यावर चालत नाही,
जाऊ द्या
घेऊन टाका हो.
अजून थांब थोडं.
दादा.
दादा घ्या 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 वासर, वासर घ्या तुम्ही.
नाही, घ्यायला चालू आम्ही. 200 किलोमीटर घ्यायसाठी चालू आम्ही. द्या हो शेठ, हो शेठ.
मी काय म्हणतो, 2 मिनिटं 1000 2000 पस्तावर राहून जाईल बरं. वस्तू नाही मिळत,
बरं सोडा तिकडं,
वस्तू मिळत नाही.
बस बस, तेवढंच करायचंय.
काही कानात सांगू नका. 2 मिनिटं पटलं तर हा घ्या, नाही तर नाही म्हणून द्या डायरेक्ट. पटलं तर आम्हाला, नाही तर नाही म्हणा तुम्ही.
नाही ना, बरोबर अपेक्षा तीच
मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्ही ते सांगतो मी फक्त घ्या.
या इकडे या.
नाही ना.
शेठ असं द्यायचे का? हे 58,000 रुपयाला द्या.
घेऊन टाका, घेऊन टाका हो.
58ला,
60ला
58ला नाही नाही, 58,000 करा लोड.
58ला.
जाऊ द्या.
65,000 लावू द्या.
चला दिले, देऊन
असं
दिले.
टाकले, देऊन टाकले.
65,000 लावू द्या, दिले.
5,000 चला देऊन टाकले आम्ही.
थोडा विषय.
65,000, 65,000. या इकडे,
5,000 चला दिले.
हा,
नाव सांगा तुमचं.
चला नाव सांगा भाऊ.
नाव सांगा हो, या इकडे.
वासर चांगलं जरा. हा चला, नाव सांगा तुमचं.
हा ते पाहू ना.
नाव सांगा.
मागे घे वासरू, मागे घे, दोघं बाजूला उभे राहा तुम्ही.
चला चल.
बस
चला घ्या, चला भाऊ या
बाजू तुमचं नाव चला
सेठ, इकडे
इकडे.
हो, नाव सांगा ना.
याव सेठ.
अरे जरा ना वासरू
नाव
नाव सांगा तुम्ही.
साईडला हो.
सांगा भाऊ आपलं.
नितेश बारबली.
अरे तिकडे जरा एक जण, एक जण तिकडे जरा जा ना पुढं.
नितेश
हा भाऊ चला घ्या, चल
छत्रपती संभाजीनगरहून आले का?
छत्र नितेश बारबले, छत्र
नितेश बारबले.
नितेश
बारबले.
बारबले, छत्रपती संभाजीनगर.
बारबली. कुठे आले? संभाजीनगरहून आलेले.
हा.
65ची थाप आहे दादा, 58ला दिलेले. जाऊ
58,000ला दिलेले.
फक्त 58ला.
द्या, बोनस टायमाला वापस नाही.
दादा.
बरोबर.
दादा मान्य आहे ना?
अरे या भाऊचं नाव सांग. नाव सांग.
नाव सांगा.
दादा मान्य आहे ना?
हा, संदीप बारबैले, संभाजीनगरहून आले.
संदीप बारबले. संभाजीनगरहून आणले
संभाजीनगर.
मान्य.
दोघं दोघं.
दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
घे रे पैसे मोजून घे रे.